जनसुराज्य शक्ती पक्षात आरग गावचे माजी सरपंच एस आर बापू पाटील गटाचा शेकडो कार्यकर्त्यांसह प्रवेश. एस आर बापू यांना शासकीय कमिटीवर पद देऊन न्याय देणार, समितदादा कदम. आज आरग गावातील राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी सरपंच एस आर बापू पाटील यांनी पक्षाला रामराम ठोकून असंख्य कार्यकर्त्यांच्या जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला. प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या हस्ते प्रवेश प्रक्रिया पार पडली. मिरज तालुक्यातील नाराज झालेल्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांनी जनसुराज्य शक्ती पक्षाची वाट धरली आहे. त्यामुळे जनसुराज्य पक्षाची ताकद दिवसेंदिवस वाढते आहे. जनसामान्यांचे धडाडीचे नेतृत्व जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेश अध्यक्ष समितदादा कदम यांच्या नेतृत्वावर विश्वास वाढल्याने जिल्ह्यातील अनेक पक्षातील राजकीय नेते हे जनसुराज्य शक्ती पक्षाच्या वाटेवर आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसुराज्य शक्ती पक्षाने जोरदार तयारी सुरू केल्याने पक्षबांधणी जोरात सुरू आहे. आज एस आर बापू पाटील यांच्यासह माजी व्हाईस चेअरमॅन अरुण कवाळे, ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत पाटील, शिंदेवाडी उद्योजक सचिन पवार, समित पाटील, सुधाकर खोत, अक्षय पाटील, आनंदराव पाटील, सचिन मगदूम, अक्षय पाटील, नितीन पाटील, म्हाळू कोबरू, विश्वजित पाटील, म्हाळू कोरबू यांचा पक्षप्रवेश झाला. आणि यावेळी ज्येष्ठ नेते महादेवांना कोरणे, जिल्हाध्यक्ष आनंदसागर पुजारी, शहर जिल्हाध्यक्ष पंकज म्हेत्रे, मिरज शहर अध्यक्ष योगेश दरवंदर, वडीचे माजी उपसरपंच राजीव वजीर, उपमहापौर आनंद देव माने, रमेश नाईक, पिंटू गौड, अनिल देवकाते पंच उपस्थित होते. एस आर बापू यांना शासकीय कमिटीवर पद देऊन न्याय देणार असे आश्वासन समितदादा कदम यांनी दिलेले आहे. तसेच जनतेच्या कामासाठी इतर नेत्यांच्या दारात 2 ते 3 बसावे लागते, पण एक फोनवर काम करणारे समितदादा कदम यांच्या पाठीशी उभं राहणार असं एस आर बापू पाटील यांनी म्हटलं आहे.
आज या ठिकाणी एक अतिशय मिरज पूर्व भागातला एक चांगला दिवस जनसुराज्य शक्ती पक्षाच्या इतिहासात लिहिण्यासारखा झाला. एस आर बापूंसारखा एक तळागाळातनं सर्वच कार्यकर्त्यांशी जुडलेला एक नेता आज या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्षामध्ये त्यांच्या पूर्ण ताकदीनिशी त्यांच्या सगळ्या ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी संचालक, आजूबाजूच्या सगळ्या सदस्यांना घेऊन त्यांनी आज प्रवेश केला. निश्चितरित्या एस आर बापूंसारखा जो एक ताकदीचा नेता जो जमिनीशी जुडला आहे, सर्व कार्यकर्त्यांसाठी किती तळमळ आहे हे महादेवांना आम्ही गेल्या अनेक वर्षात अनुभवलं आहे. स्वतःचं कधीही काम नाही. कालही चर्चा करताना आमचे त्या ठिकाणी पक्षात घेताना त्यांनी सांगितलं, माझं कुठलंही कंडिशन नाही आहे, माझी कुठलीही अट नाही आहे, माझ्या प्रत्येक कार्यकर्त्याचं काम झालं पाहिजे, त्याला न्याय मिळाला पाहिजे, त्याला सन्मान मिळाला पाहिजे, इतकीच मागणी त्या ठिकाणी त्यांनी या आमच्या सगळ्या ह्या चर्चेमध्ये केले. त्या ठिकाणी संदीप कवाळे यांनी त्यांच्या सर्व सहकार्यांनी हा प्रवेश व्हावा यासाठी अतिशय चांगली भूमिका घेतली आणि SR बापूंनी ती त्यांच्या सगळ्यांच्या या तरुण मुलांच्या विनंतीला मान देऊन आज पक्षामध्ये प्रवेश केला आणि सर्वच त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांना आज पक्षामध्ये न्याय द्यायची भूमिका आमची सगळ्यांची आहे आणि एक चांगल्या पद्धतीची त्यांच्यावरती आता जो जरा अन्याय आहे हा कसा दूर त्यांचा आज आम्ही सगळेजण त्या ठिकाणी हे करतो, घोषणा करतो आम्ही. आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांची काही मागणी नसली तर बापूने आमच्या सगळ्यांसाठी ह्या पक्षाला ज्या वाटणीला आलेल्या शासकीय कमिट्या आहेत त्या कमिटीवरती जाण्याची आमची सगळ्यांची त्यांना विनंती राहील आणि बापूने त्या ठिकाणी गेलं पाहिजे. त्याच्यावर न थांबता इतरही पुढच्या काळामध्ये येणारे जे सगळे निवडणुकी आहेत त्यामध्ये जबाबदाऱ्या बापूंवर दिल्या जातील आणि कायम आरग ह्या गावावरती अन्याय विविध कारणामुळे होत आहे तो अन्याय इथनं पुढं दूर केला जाईल एवढं मी या ठिकाणी सांगतो. आणि आरगेला एक चांगलं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी प्रमुख ठिकाणी प्रमुख संस्थांमध्ये मिळेल एवढी मी आज ग्वाही देतो.
पक्षामध्ये प्रवेश करण्यात आज हा दिवस म्हणजे एक सोन्याचा दिवस म्हणायला हरकत नाही. विनय कोरे साहेब असतील आणि आज आमचे या जिल्ह्याचे नेते समीदादा, कारण अनेक वर्षापासून राजकीय क्षेत्रात काम करत असताना सातत्याने अनेक आमदार केले, अनेक खासदार केले. गेल्या 30-35 वर्षात मी स्वतः सरपंच असताना सुद्धा काही बाबा संस्था माझ्याकडे आहेत, माझ्या स्वतःच्या संस्थासुद्धा आहेत. हे काम करत असताना सातत्यानं आमच्या सामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळायला पाहिजे असं आम्ही प्रत्येक नेत्यांच्या जवळ गेलो होतो. पण समुद्रदादाचे गेले 2-3 वर्षे आमचे चांगले संबंध आहेत, पण त्यांनी अनेक वेळा आमचे नुसतं फोनवरनं काम केले गेले, पण अनेक दिवसात अनेक जनतेच्या हिताच्या कामासाठी आम्ही सातत्याने 2-2 तास 3-3 तास दारात बसावं लागते, ती वेळ दादांच्याकडे आली नाही. हे ह्यातलं जनस्वराजमधलं सर्वात मोठं यश आमचं आहे. दादांच्याकडे काय आम्ही अपेक्षा केली नसेल तर मिरज पूर्व भागाला न्याय देणारा कुणीतरी पाहिजे असा नेता कुणी नाही आहे, म्हणून आम्ही सर्व आमच्या गणातनं मतदारसंघातून की बाबा जिल्हा परिषद गट असेल किंवा पंचायत समिती गट असेल किंवा इतर बाबा संस्थेचा गट असेल, ते सगळेजण आम्ही काही दिवसातच या जनस्वराज पक्षामध्ये प्रवेश करणार सातत्यानं. व आज आम्ही काही जर 5-25 जण इथं आलो असेल किंवा 50 जण आमची असतील, आमचे सुधीर कवाळ वगैरे प्रथमतः प्रवेश केले, अतिशय समाधान वाटलं आम्हाला. त्यांनी सातत्याने अनेक बाबा संघटनेची आमची चर्चा आहे. दादांना म्हणत होतो की मोठा मेळावा घेऊन आरगेमध्ये एक बाबा 100-500 हजार लोकांचा प्रवेश करण्याचा कार्यक्रम घेऊया. दादाने काही दिवसातच आम्हाला तारीख देतो म्हटलं, तो कार्यक्रमसुद्धा आम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पाडून जनसुराज्य शक्ती अतिशय मोठ्या पद्धतीनं वाढवणार, एवढंच या ठिकाणी गवाही देतो आणि थांबतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.